पेन्शनधारकांना मिळणार अतिरिक्त पेन्शन, पेन्शन नियमात मोठे बदल. निवृत्तीवेतन मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या पेन्शन आणि निवृत्तीवेतनधारक कल्याण विभागाने अलीकडेच एक अधिसूचना जारी केली आहे. अधिसूचनेनुसार पेन्शनधारकाचे वयानुसार अतिरिक्त पेन्शन, अतिरिक्त अनुकंपा भत्ता मिळणार आहे. ऐंशी ते पंच्याऐंशी वर्षापेक्षा कमी वयाच्या व्यक्तींना मूळ पेन्शन अनुकंपा भत्त्याच्या वीस टक्के रक्कम. पंच्याऐंशी वर्ष ते नव्वद वर्षापेक्षा कमी वयाच्या व्यक्तींना मूळ पेन्शन अनुकंपा भत्त्याच्या तीस टक्के रक्कम. नव्वद वर्ष ते पंच्याण्णव वर्षापेक्षा कमी वयाच्या व्यक्तींना मूळ पेन्शन अनुकंपा भत्त्याच्या चाळीस टक्के रक्कम. पंच्याण्णव वर्ष ते शंभर वर्षापेक्षा कमी वयापर्यंत मूळ पेन्शन अनुकंपा भत्त्याच्या पन्नास टक्के. शंभर वर्ष किंवा त्याहून अधिक शंभर टक्के मूळ पेन्शन अनुकंपा भत्ता मिळणार आहे. अतिरिक्त पेन्शन किंवा अतिरिक्त अनुकंपा भत्ता ज्या कॅलेंडर महिन्यामध्ये देय असेल त्या महिन्याच्या पहिल्या दिवसापासूनच देय असणार आहे. सर्व संबंधित विभाग आणि बँकांना ही माहिती पूर्णपणे सुनिश्चित करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत.